जशी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, तशी सोलापूरची कुलस्वामिनी आई रूपाभवानी. तुळजाभवानीचंच एक रूप म्हणून रूपाभवानीला सोलापूरकर मनोभावे पूजतात. या देवीला मनोभावे नमस्कार केल्यावर तो नमस्कार तुळजाभवानीच्या चरणी पोहोचतो, अशी इथल्या भाविकांची श्रद्धा आहे. नमस्कार, मी Dinesh Navle. या व्हिडिओमध्ये सोलापुरातल्या भवानी पेठेतल्या रूपाभवानी मातेचं दर्शन करणार आहोत. देवी व उत्सवाविषयीची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता मी आलोय सोलापूरला. गेल्या काही महिन्यांपासून माझं सोलापूरला सारखं येणं होतं आहे, कारण की मी सोलापूरचा असल्याने मी सोलापूरच्या काही पदार्थांचा बिझनेस सुरू केला आहे. त्यामध्ये सोलापूरची सुप्रसिद्ध शेंगदाणा चटणी, जवस चटणी, कारळ चटणी, काळा तिखट येसूर मसाला, त्यासोबतच मैदा रवा मिक्स आणि गव्हाच्या शेवया या पदार्थांचा मी बिझनेस सुरू केला आहे. हे जर पदार्थ तुम्हाला मागवायचे असतील तर माझा इन्स्टा ID आणि फेसबुकचा ID मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तिकडे मला अवश्य संपर्क करून तुम्ही मागवू शकता. आता माझ्याकडे थोडा वेळ असल्यामुळे म्हटलं की सोलापूरमध्ये एखादा एक व्हिडिओ करून जावा. मागे मी सोलापूरमध्ये सिद्धेश्वर मंदिर, त्यासोबतच मल्लिकार्जुन मंदिर जे सिद्धेश्वरांचे गुरु होते त्यांच्यावरती व्हिडिओ केलेला. त्यासोबतच हिंगुलांबिका म्हणून एक मंदिर आहे ज्या देवीचं पाकिस्तानात मूळ स्थान आहे, त्या मंदिरावरती सुद्धा मी व्हिडिओ केलेला. त्या गोष्टीला आता साधारण 3-1 वर्ष झालेले असतील आणि त्याच्यानंतर मी सोलापूरमध्ये इतक्या वेळा येऊन गेले, पण दुर्दैवाने सोलापुरात मला व्हिडिओ करणं काही शक्य झालं नाही. तर आता विचार केला की आता थोडा वेळ आहे तर एखादा एक व्हिडिओ करून जावा. हा व्हिडिओ असणार आहे तुळजापूर रोडला असणारं रूपाभवानीचं मंदिर. त्या रूपाभवानीचं आपण दर्शन घेणार आहोत, आजूबाजूचा परिसर पाहणार आहोत आणि त्या देवीविषयीची माहिती घेणार आहोत. त्या देवीचा आणि तुळजापूरचा काय संबंध आहे ही सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि आपले काही पदार्थ तुम्हाला मागवायचे असतील तर मला नक्की संपर्क साधा. उत्तर कसब्यातल्या मल्लिकार्जुन मंदिराकडून रिक्षाने निघालो. साधारण 5 मिनिटांनी रूपाभवानी मंदिरापाशी पोहोचलो.
तर आता मी आलो रूपाभवानी मंदिराकडे. मंदिराच्या प्रवेशद्वाराबाहेर मी आता उभा आहे. प्रशस्त परिसरात मधोमध ते मंदिर आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि मंदिरातल्या देवीचं दर्शन घेऊया आणि काही माहिती जाणून घेऊया.
आम्ही आतल्या रस्त्याने आलो, परंतु सोलापूर तुळजापूर रस्त्याने सोलापूर बस स्थानकाहून सुद्धा इथे येता येतं. महाद्वारावर मंदिराचा नामफलक लावलाय. सोलापूरच्या भवानी पेठेत हे मंदिर आहे. भव्य अशा महाद्वारातून मग मंदिराच्या आवारात आलो. प्रशस्त परिसरात लांबूनच पुरातन मंदिर दिसतंय.
आपण या प्रवेशद्वारामधून प्रवेश केल्यानंतर पाहू शकतो सुंदर असा मंदिराचा परिसर आहे आणि या परिसरात मधोमधच हे मुख्य मंदिर आहे. मंदिराचा कळस, परत मंदिराचं बांधकाम शैली ही तुळजापूरच्या मंदिरासारखी भासते आपल्याला. आणि तुळजापूरच्या देवीचं आणि या देवीचं खूप असं विशेष महत्त्व आहे, त्यांचं नातं आहे, तर ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
परिसरातून आता मंदिराच्या मागच्या बाजूला आलो. हे मंदिर साधारण 250 वर्ष जुनं असल्याचं मानलं जातं. मागे नक्षीदार फुलाची व कमळावर शिवपिंडीची आकृती कोरली आहे. तिथून मुख्य मंदिरात दर्शन करण्यासाठी निघालो. पुढे आल्यावर मंदिरात प्रवेश करण्यासाठीचं प्रवेशद्वार लागलं. दोन पायऱ्या चढून मंदिरात प्रवेश केला. प्रवेश करताच प्रशस्त सभामंडप लागला. सभामंडपात मागे होमकुंड आहे. फारशी गर्दी तशी नसली तरी भाविक अधेमध्ये दर्शनाला येत आहेत. मंगळवार, शुक्रवार व पौर्णिमेला मात्र येथे बरीच गर्दी असते. पुढे आल्यावर मुख्य गाभाऱ्यासमोरच देवीचं वाहन सिंह आहे. सिंहासमोरच कासव आहे. सभामंडपात एका बाजूला परड्या ठेवल्यात. त्या बाजूलाच नारळ फोडायचं स्थान आहे. पुढे चार खांबांवर तीन महिरपी कमानी साकारल्यात. त्यावर रंगीबेरंगी नक्षीकाम केलंय. गाभाऱ्यासमोरच सुरुवातीला देवीच्या पादुकांचं व प्रतिकृती मुखवट्याचं पूजन केलंय. इथून सुद्धा मुख्य गाभाऱ्यातल्या देवीचं दर्शन घडतंय. गाभाऱ्याचं मुख्य द्वार पुरातन दगडी आहे, पण बाहेर त्याला नक्षीदार सोनेरी रंगाचं आवरण बसवलंय. ज्यांना तुळजापूरला जाणं शक्य होत नाही त्यांनी रूपाभवानीला जरी नमस्कार केला त्यांचा नमस्कार तुळजाभवानीला पोहोचतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. उजव्या बाजूने दोन पायऱ्या उतरून मुख्य गाभाऱ्यात दर्शन करण्यासाठी निघालो. सभामंडप व गाभाऱ्यामध्ये थोडी मोकळी जागा आहे. गाभाऱ्याबाहेर एका बाजूला काही पुरातन दगडी शिवलिंग व शेंदूर चर्चित मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला नगारा आहे. गाभाऱ्यावर गणेशपट्टी आहे. दगडी द्वाराच्या उंबरठ्याला मधोमध कीर्तिमुख कोरलंय.
प्रवेशद्वारातून मुख्य गाभाऱ्यात दर्शनासाठी आलो. गाभाऱ्यात काहीशा उंचीवर दगडी चौथऱ्यावर मधोमध चांदीच्या सिंहासनात देवीची प्रसन्न मूर्ती विराजमान आहे. लांबूनच भाविक देवीच्या पादुकांची पूजा करू शकतात. मूळ मूर्तीला साडी नेसवलीये, तसेच चेहऱ्यावर मुखवटा बसवलाय. मुखवट्याला कुंकवाचं मळवट भरलंय, नाकात नथ, गळ्यात मंगळसूत्र व हार घातलेत. आखीव रेखीव डोळ्यांनी मूर्तीमध्ये वेगळंच तेज निर्माण केलंय. दोन बाजूंना दोन समया तेवत आहेत. सिंहासन व मूर्ती हुबेहूब तुळजाभवानी मंदिरातल्या गाभाऱ्यातली प्रतिकृती भासते. गाभाऱ्यात देवीच्या शक्तीची प्रचिती येत होती. मागे प्रभावळ आहे, त्यावर शेषनाग व कीर्तिमुखाची आकृती कोरली आहे. मी देवीच्या तेजस्वी रूपाचं दर्शन घेतलं. तुळजाभवानी मातेचं एक रूप किंवा तिची लहान बहीण म्हणून या देवीचं नाव रूपाभवानी असं पडलं. देवीची काळ्या पाषाणातली स्वयंभू पुरातन मूर्ती जवळच्याच एका शेतात सापडलेली. तुळजाभवानी देवीचे दैनंदिन, मासिक तसेच वार्षिक ज्या काही पूजा अर्चा व उत्सव साजरे केले जातात ते सर्व उत्सव व पूजा अर्चा सुद्धा या मंदिरात साजरे केले जातात. दर मंगळवारी व पौर्णिमेला रात्री देवीचा छबिना निघतो. शारदीय नवरात्रोत्सव सुद्धा इथे भव्य दिव्य स्वरूपात साजरा केला जातो. तुळजापूरप्रमाणेच हजारो भाविक फक्त सोलापुरातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश व तेलंगणामधून सुद्धा येतात. नवरात्रोत्सवात दररोज 9 दिवस 9 अवतारांचा देवीचा छबिना निघतो. विजयादशमीला मंदिरातून पालखी निघते. ती संपूर्ण शहरभर फिरून पार्क मैदानात जाऊन सीमोल्लंघन खेळला जातो. सोबतच शाकंभरी नवरात्रोत्सव सुद्धा येथे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. कोजागिरी पौर्णिमेला तुळजापूरसारखाच मोठा छबिना इथे निघतो. छबिना म्हणजे काय हे मी तुळजापूरच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलंय. ते जाणून घ्यायचं असेल तर मी केलेला तुळजापूरचा 2 भागातला व्हिडिओ अवश्य पहा. दर्शन करून सभामंडपात थोडं विसावलो. सिद्धेश्वर मंदिरानंतर सोलापुरातलं हे एक जागृत देवस्थान आहे. दर्शन करून बाहेर आलो. बाजूने मंदिराचा कळस व महिरपी खांबांवर पेललेला मोकळा सभामंडप पाहिला. थोड्या वेळाने मंदिरात देवीचा अभिषेक सुरू झाला. तेव्हा मंदिराबाहेरच्या गोमुखातून अभिषेकाचं पाणी या कुंडात येऊन जमा होतंय. परिसरात डाव्या बाजूला दोन छोटीशी मंदिरं आहेत. डाव्या मंदिराच्या गाभाऱ्यात देवीची पाषाणातली मूर्ती आहे व त्याखालीच पाषाणातलं दगडी शिवलिंग आहे. उजव्या गाभाऱ्यात पवनपुत्र हनुमानांची शेंदूर चर्चित मूर्ती आहे. सोबतच नंदी व त्यासमोरच दगडी शिवपिंड, तर दुसऱ्या बाजूला नागशिळा आहे. तिथून आता मंदिरासमोर जाऊ लागलो.
इथल्या परिसरात एका दगडी चौथऱ्यावर पादुका आहेत. समोर आल्यावर मंदिराबाहेर दगडी दीपमाळ दिसली. इथून देवस्थानाचा नामफलक व कळस दिसतोय. खूप शांत वातावरण इथे अनुभवता आलं. एक आध्यात्मिक ऊर्जाच इथे मिळाली. परिसरात एक छोटंसं उद्यान, त्यात खूप सारी झाडं आहेत. त्या झाडांवर खूप साऱ्या पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतोय. इथून संपूर्ण परिसर नजरेच्या टप्प्यात सामावतोय.
मित्रांनो, रूपाभवानी मंदिराचा जो समोरचा रस्ता आहे, म्हणजे आपण जिकडून समोरून दर्शन घेतलेलं त्या रस्त्याला मी आता उभा आहे. मी तुम्हाला दाखवतो. आपण मगाशी या रस्त्याने आलेलो आणि हे मंदिराचं कळस आहे. आणि ज्यावेळेला आपण इकडून जातो पुढे, हा रस्ता इकडे पुढे जातो, हे पेट्रोल पंप दिसते आणि हा जो वरचा आहे तो हायवे आहे, हा मुंबई हायवे आहे. आणि इकडून आपण गेल्यानंतर मेन रोड लागतो हा. या मेन रोडवरून आपण पुढे गेल्यानंतर एक रस्ता तुळजापूरला जातो. म्हणजे तुळजापूरला जाणारे भाविक किंवा मग तुळजापूरला ज्या बसेस जातात सोलापूरवरून आल्यानंतर आपण तुळजापूरला याच रस्त्याने जाऊ शकतो, म्हणजे प्रायव्हेट गाड्याने किंवा बसेसनी सुद्धा. ज्या वेळेला सोलापूरवरून किंवा तुळजापूरवरून येतो त्यावेळेला आपल्याला या हायवेने हे मंदिर आपल्याला स्पष्ट दिसतं. तर आपण पाहू शकतो ही एक ST आली आहे, ती तुळजापूरवरूनच आली आणि डावीकडे सोलापूरला चालली आहे. आणखीन एक गाडी आली आहे बघा. या झाडाच्या मागे रूपाभवानी मंदिर आहे, तिकडून आपण या रस्त्याने आलेलो. आणि हा जो सरळ रस्ता आहे हा सोलापूरवरून येतो. सोलापूरवरून आल्यानंतर सोलापूरच्या बसेस ज्या आहेत, बसेस किंवा खाजगी वाहनाने आपण आल्यानंतर हा मुंबई हायवे, हा सरळ रस्ता मुंबई पुण्याला वगैरे जातो. तिकडून आपल्याला हे भारत पेट्रोलियमचं पेट्रोल पंप लागते. आणि इकडून आल्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्या ज्या गाड्या वळत आहेत तिकडे, या ज्या गाड्या येत आहेत तिकडून एक बस पण येते, तर त्याला तुळजापूर नाका बस स्टॉप म्हणतात. म्हणजे ज्या तुळजापूरवरून वगैरे बसेस येतात त्या तिकडूनच येतात. इकडून आपण समजा आपण सोलापूरवरून आलो तर आपण डावीकडे वळालो तो सरळ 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 तुळजापूर लागतं. आणि ज्यावेळेला तुळजापूरवरून येते, आता ही गाडी पण खरं तर नांदेडवरून आली, म्हणजे नांदेड तुळजापूर वगैरे करून ही गाडी आली आहे. म्हणजे तुळजापूरवरून आल्यानंतर ज्या वेळेला आपण तुळजापूरवरून या तुळजापूर नाक्याला येतो तर तिकडून उजवीकडे वळायचं. या व्हिडिओमध्ये आपण सोलापुरातल्या रूपाभवानीचं दर्शन घेतलं, त्या मंदिराविषयीची आपण माहिती जाणून घेतली. आणि बऱ्याच वर्षांनी मी सोलापूरमधला व्हिडिओ केलेला आहे. म्हणजे माझं सोलापूरला येणं जाणं असतंच माझ्या बिझनेसच्या निमित्ताने, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं. पण सोलापूरमध्ये आल्यानंतरचा व्हिडिओ मी बऱ्याच वर्षांनी केला आहे.
हार्डली माझे दोनच व्हिडिओ सोलापूरचे आहेत, सिद्धेश्वर मंदिर आणि हिंगुलांबिका मंदिरावरती. आणि बऱ्याच वर्षांनी माझं सोलापूरमध्ये व्हिडिओ करायचं चाललेलं, पण तो योगायोग जुळून येत नव्हता. पण आता मी सोलापूरवरती पण व्हिडिओज करायचा विचार करतो आहे आता कंटिन्युअली. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवरती पाहत असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलमार्फत पाहता येतील. चला तर मग आता मी तुमची रजा घेतो. बाय.